त्याची त्या तरुणानं आत्महत्या केली त्यांचं म्हणणं आहे की माझ्या पद्धतीने मराठी भाषेवरून त्यांना हिंदू त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली तर वडिलांचं म्हणणं होतं आंदोलन करेल असं म्हणतात काय नाही मी तुम्हाला एक सांगू का मी कालचं आंदोलन बघितलं आणि मी एक अख्खा विषय तुम्हाला अख्खा विषय एपिसोड घडला नाहीये पण ती एक दुःखद दुःखद घटना घडली आणि नक्कीच निश्चितच दुःखद होती ती पण ह्याच्यासाठी आमचा हेतू काय आहे ह्याच्यात ना महाराष्ट्रात नवनु नवनिर्माण सेना इन्व्हॉल्ड होती ना शिवसेना इन्व्हॉल्ड होती माझं आमचं म्हणणं एवढंच आहे आधीपासून की इकडे राज्यातील मराठी माणसाला मराठी मुला मुलींना प्राधान्य मिळावं इतर राज्यांमधन जे येत आहेत त्यांनी स्वतःची भाषा आमच्यावर न थोपवावी आमच्या भाषेचा सन्मान करावा आणि थोडीशी बोलायची प्रयत्न बोलायचा प्रयत्न करा प्रयत्न करा जे अनेक वर्ष इकडे राहत आहेत आणि साडा साडेबारा तेरा कोटी मधले मला वाटतं नऊ दहा कोटी मराठी आहे ज्यांच्यामुळे तुमचा व्यवसाय चालतोय त्यांची भाषा तुम्ही नसाल बोलणार तर मग मग आम्ही कशामुळे तुमचा व्यवसाय चालवू आमची एवढीच भावना आहे मी आता फॉर एक्झाम्पल राजसाहेब असतील उद्धव साहेब असतील मला वाटतं त्या त्रिभाषी सूत्र एकत्र आलो सरकारच्या विरोधात आले एक प्रभादेवी मधला व्यवसाय उठला आणि बोलला की मी हिंदीच बोलणार काय गरज होती शांतपणे तुझा व्यवसाय कर ना कोणामुळे चाललाय तुझा व्यवसाय आणि मग त्याच दुकान फोडल्यावर ते येऊन माफी मागतात राजसाहेबांची ही बोलायची गरज काय तर मला वाटतं की हे कोणीतरी तुमच्या समोर येऊन प्रभोग केलं तुम्हाला की मी हिंदी मेही बात करून गा उखाड जे उखाड तर कशाला उखडणार अस आम्ही हा जो विषय घडला हा दुर्दैवी होता त्याच्यासाठी जर भाजपला त्याचं त्या लहान मुलाच्या जीवाचं राजकारण करायचं असेल तर मला त्या राजकारणात सहभागी व्हायचं हो नाही मला त्या मुलाच्या दुःखात सहभागी व्हायला हो हो, मी सहभागी होईल पण हा जो घड हे जे राजकारण करतात ह्याच्यात मला अजिबात उत्तर द्यायचं नाही आमचा विषय एवढाच आहे तुम्ही आमच्या राज्यात येतात आमची भाषा बोलायचा प्रयत्न तरी करा आम्हाला येऊन ढिवचू नका इतर राज्यांमध्ये गेल्यावर काय होतं बरं तुम्हाला हिंदी लागायची आमच्यात आमच्यावर आणि म्हणे मी इंग्लिश शाळेत गेलो जगा देशाच्या बाहेर जा लोक हिंदी नाही बोलत गुजराती लोक पण इंग्लिश बोलतात पंजाबी लोक पण इंग्लिश बोलतात कन्नडची लोक पण इंग्लिश बोलतात का कारण त्यांच्याकडे पर्याय नसतो ती लोक इंग्लिश बोलतात मग इंग्लिश शिकायला नको देशाच्या बाहेर गेल्यावर जर जायचं असेल तर आमच्या राज्यात आम्ही मराठी बोलतो प्रॉब्लेम काय तुम्हाला खूप सोपा विषय आहे ना ह्याच्यात एक असा इन्सिडेंट घडल्यावर मला खूप वाईट वाटलं पण ह्याचं मी राजकारण करणार नाही आणि ना त्यांनी करावं